शाहुवाडी तालुक्यातील मलकापूर इथल्या ग्रामदैवत मरीमाईची यात्रा उत्साहात पार पडली. यात्रेसाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. विविध धार्मिक कार्यक्रमांसह पाच हजार भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. मे महिन्यात मलकापूरमधील ग्रामदैवत मरीमाई देवीची यात्रा भरते. ही यात्रा सात दिवस सुरू असते. शाहुवाडी तालुक्याच्या सर्व गावातील यात्रा उरूस झाल्यावर सर्वात शेवटी मरीमाई देवीच्या यात्रेला प्रारंभ होतो. मरीमाई देवीची परडी मलकापूर शहरातून फिरवण्यात आली. मलकापूर शहरातील महिला वर्ग आणि भाविकांनी परडीचं दर्शन घेऊन पूजा केली. यात्रा काळात सात दिवस देवीला नवीन वस्त्र अलंकारांना सजवण्यात आलं होतं. मंगळवारी या यात्रेच्या मुख्य दिवशी दिवसभर मंदिरात महिला आणि भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. दुपारी पाच हजार लोकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. रात्री करमणुकीचे कार्यक्रम होऊन यात्रा समाप्त झाली. यात्रेत प्रसादाची आणि खेळण्यांच्या दुकानांची गर्दी होती. यात्रा यशस्वी करण्यासाठी यात्रा कमिटीचे अध्यक्ष माजी उपनगराध्यक्ष भारत गांधी, मिलिंद भोसले, किशोर रुणगर, पिंटू लगारे, माजी नगराध्यक्ष दिलीप पाटील, भाजपचे राजू प्रभावळकर, किरण लगारे, राकेश गायकवाड यांच्यासह यात्रा कमिटीच्या सदस्यांनी परिश्रम घेतले.